आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
नमस्कार मित्रांनो, मी माजी आमदार रमेश कदम. दोन हजार चौदा साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघामधून आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्त्याला आपण आमदार म्हणून निवडून दिलं. त्यावेळेला आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीने लोकांच्या उपयोगाच्या योजना आपण स्वखर्चाने राबवल्या आणि त्याची जाणीव आज देखील मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठेवली. खरोखर मी त्यांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, आज देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. अशा वेळी सोलापूर लोकसभेमध्ये आपण कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा द्यायचा, कशा पद्धतीची राजकीय भूमिका घ्यायची या संबंधितलं जाहीर भूमिका घेण्यासाठी आपण या रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी मार्केट यार्डचं जे मैदान आहे मोहोळला, त्या मैदानामध्ये आपण एक जाहीर सभा घेतोय. या जाहीर सभेच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळातल्या येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण कोणाच्या मागे उभं राहायचं, कुठल्या पक्षाला सहकार्य करायचं याबाबतची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका आपण या जाहीर सभेमधून घेणार आहोत. तर ज्या जसं आपण वेळोवेळी मला सहकार्य केलं, माझ्यावर भरभरून प्रेम दिलं, तशाच पद्धतीने या मेळाव्याला आपण सहकार्य करावं आणि मेळाव्याला आपण हजारोंच्या उपस्थितीमध्ये उपस्थित राहावं अशी नम्र विनंती आहे. आणि आपण सगळे मोठ्या संख्येने आपल्या सहकुटुंबांसहित कुटुंबासहित आपण या मेळाव्याला याल अशी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.